आपण आलोय रहाटणी मैदानात. हे बघा गोटचा सर्जा, मोठा सर्जा. पायरा कोणाबर केलाय?
पायरा घरचाच साज आहे आज, घरचंच वासर आहे.
घरचाच आहे. कुठला आहे त्याच्याबरोबर?
हे नंद्या, हे वासर आहे माझं घरचं.
घरचं वासरू आहे, त्याच्याबरोबर पायरा आहे.
हा, ते दोन्ही घर.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
रहाटणी मैदानात बघा नंदी आलेला आहे.
रणसिंगवाडीचा बोला.
हे बघा पवारवाडीचा सोन्या आलाय मैदानात, आता दाखल झालाय. शंभू शंभू पण आलेला आहे बघा. स्वाडीचा रामस्वाडीचा काजळ्या मैदानात दाखल झालाय.
शेनवडीकरांचा मिस कॉल दोन्ही.
दोन्ही पण आलाय बघा मैदानात. बघा नंदी आले तर रहाटणी मैदानात.
औंधकरांचा गरुडा, औंधकरांचा पिल्या,
औंधकराचा गरुडा आणि औंधकराचा पिलिया आणि विसापूरचा रतन, विसापूरचा रतन आहे बघा.
तो गुरसाकरांचा सोन्या, तो गुरसाकरांचा संग्राम कानकात्र, तो सलीम चेंडवाला यांचा आमदार,
संग्राम कानकात्र. आमदार सलीम जेंडवाला तोंडोली आमदार.
हा यांचा आमदार, विसापूरकरांचा गुरु
हे बघा विसापूरकरांचा गुरु आहे. माळशिरसचा चिक्या आहे बघा. एवढ्या लांबून आलाय,
हो, लांब.
म्हणजे बोलवलाय तुमचा बैल इकडे.
हा, रेट करा.
ओके.
रॉरेन्स
गाव कुठलं? गाव कुठलं?
उंबरमळे.
लॉरेन्स. हा,
उंबरमाळ्याचा चित्रा.
उंबरमळ्याचा चित्र आलाय बघा मैदानात. गावचा खटावकरांचा रावण आलाय बघा मैदानात. कुठल्या कुठल्या गावचा आहे? नाव काय आहे? सुलतान. हा, ह्या बजिरंग.
बजरंग.
आणि त्यो शंभू.
शंभू.
आदतच आहे का तिने पण? हिंदकेसरी लाडू पण आलाय बघा मैदानात, आता पळाय निघालाय.
पुसेगावचा नंद्या,
पुसेगावचा नंद्या पण आलाय बघा. आणि त्यो
लक्षा,
पुसेगावचा लक्ष पण आलाय.
तो रामसवाडीचा बावऱ्या, तात्या ड्रायव्हर.
बावऱ्या पण आलाय बघा रामोसवाडीचा.
हॅलो आलाय.
खेराडे विट्याचा सरदार पण आलाय मैदानात. एकशे अकरा सूर्या पण मैदानात आलाय. पुसावळेकरांचा सूर्या. हा बघा निशान आहे. गाव कुठलं? दारपुडीचा निशान आहे. आणि हा शंकर बोला शो पण दारपुडीचाच आहे. रणवीर पण मैदानात आलाय. गाव कुठलं? दारपुडीचा रणवीर आलाय बघा. आणि दारपुडीचा ह्यो लाईटर आलाय बघा. आदत किंग आहे. बलमा पण आलाय बघा.
बघा, हा बघा लक्ष आलाय मैदानात. अ, गाव कुठलं?
दाडोली.
दाडोली, अ, कर्नाटक.
कर्नाटक केसरी लक्ष.
वाळूजकरांचा राजा पण मैदानात आलाय. नव्याण्णव चाळीस ऐंशी ऐंशी लकी. शेनवडीकराचा गाणाभाऊ पण आलाय आणि मेजर पण आहे बघा शेनवडीकरांचा. आदत किंग आहे. शापूरचा सोमा आहे बघा.